तर झडपोली हा पालघर जिल्ह्यातला दुर्गम भाग, ज्या ठिकाणी मूलभूत सुविधा सुद्धा उपलब्ध नाहीत, अशा ठिकाणी जिजाऊ संघटनेचे संस्थापक निलेश सांबरे यांच्या माध्यमातून मोफत रुग्णालय आणि आरोग्य केंद्र उभारलंय. याचा स्थानिकांना मोठा फायदा होतोय. याबद्दल निलेश सांबरेंशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी मोहम्मद हुसेन यांनी.
सध्या आपण पालघर जिल्ह्यातील विक्रमगड तालुक्यात भगवान सांबरे हॉस्पिटलमध्ये आपण आहोत. आपण या ठिकाणी हे जे रुग्णालय आहे ते खाजगी रुग्णालय आहे आणि या रुग्णालयात मोफत जी आहे सुविधा देण्यात येते. ह्या जो रुग्णालय आहे अत्याधुनिक सुविधा या ठिकाणी उपलब्ध असल्यामुळे महाराष्ट्रातील अनेक कोपऱ्यातून ह्या ठिकाणी जे आहे ते रुग्ण येतात आणि इथे उपचार घेतात. आपल्यासोबत जिजाऊ संस्थेचे जे आहेत ते संस्थापक निलेश सांबरेजी आहेत. निलेश सांबरेजी, आपण काय म्हणाल, या ठिकाणी आपण ही संकल्पना कुठून आली की मोफत सुविधा आपण रुग्णांना द्यायचं?
मी एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णवला भिवंडी येथे कॉलेजला असताना आपल्या जव्हार तालुक्यातील वावरवाणी बालमृत्यूकांड झाला होता. त्यावेळेसच्या त्या घटना पेपरच्या पेपर वाचत होतो. मंत्री महोदय, मुख्यमंत्री महोदयांनी जव्हारला ॲडिशनल कलेक्टर दर्जा निर्माण करून दिला. त्यावेळेस मनापासून कलुषित झालं होतं का त्याच काळामध्ये मेंढवण येथे टँकरमधून काही लोक टँकरचा ॲक्सिडेंट झाला आणि त्याच्यामधून काही केमिकल घेऊन गेलेले अनेक माणसं मृत्युमुखी पावले होते. या दोन्ही घटनांनी मनामध्ये दुःख वाटलं का जर आपल्या भागामध्ये शिक्षण नसल्यामुळे किंवा चांगलं रुग्णालय नसल्यामुळे असे शेकडो मुलं एकाच वेळेस कुपोषणाने मृत्युमुखी पावतात. अशी गोरगरीब जनता का अज्ञान असल्यामुळे केमिकल घेऊन घरी गेले आणि मृत्युमुखी पावतात. मग आपण ज्यावेळेस एक उत्तम दर्जाचा व्यवसाय करून एक मोठ्या प्रमाणामध्ये व्यवसायातून पैसे येतील त्यावेळेस आपण या समाजासाठी रुग्णालय उभं केलं पाहिजे. सरकार करेल तेव्हा करेल, आपली जबाबदारी आहे का आपण या देशाचे नागरिक आहोत, इथल्या लोकांच्या आरोग्याची काळजी घेणे हे आपलं काम आहे. या उद्देशाने आपण झडपोली येथे भगवान महादेव सांबरे हे रुग्णालय, अत्याधुनिक रुग्णालय उभं केलेले आहे. आज सांगायला अभिमान वाटेल का लीलावती बॉम्बे हॉस्पिटल किंवा ठाण्याच्या ज्युपिटर सारख्या ऑपरेशन थिएटरमधील सगळ्या सोयी सवलती इथे उपलब्ध आहेत. आता आपण डायलिसिसची व्यवस्था बघितली असेल का त्या आजी रडून सांगत होते का मला ठाण्याला कौशल्य हॉस्पिटलला डायलिसिसला जावं लागत होतं वाड्याच्या एका गावातनं, आज इथे आल्याने मला ट्रॅफिक नाही लागत किंवा खड्ड्याच्या प्रवास नाही सहन करायला लागत, मी इथे आल्याने माझं आयुष्य वाढलेलं आहे. अशा प्रकारच्या सोयी सवलती केल्यात. एन I C आहे, सोनोग्राफी होते, एक डिजिटल एक्सरे होतो, दररोज पंचवीस डोळ्याच्या शस्त्रक्रिया होतात, दररोज आठ ते दहा ऑदर शस्त्रक्रिया होतात. महिलांसाठी गर्भपिशवीचं ऑपरेशन म्हणा किंवा डिलिव्हरीचं सिझरची व्यवस्था म्हणा, सर्व व्यवस्था इथे मोफत केलेल्या आहेत. हा समाज आपला आहे आणि समाजाच्या आरोग्य आणि आरोग्याची जबाबदारी आपली आहे या उद्देशाने इथे केलेलं आहे की यासाठी कुठल्याही प्रकारच्या वर्गण्या मागितल्या जात नाही, फी घेतल्या जात नाही. अगदी दहा रुपयाच्या केस पेपरमध्ये कितीही मोठा आजार झाला तरी त्याला शंभर टक्के बरं करण्याचं काम केलं जातं. याचसोबत जिजाऊचे पन्नास आरोग्य क्लिनिक आहेत की जे ठाणे, भिवंडी, कल्याण, विविध शहापूर या मुरबाड या विविध तालुक्यामध्ये अगदी वसई राहू दे, अ, ब- पालघर राहू दे, या तालुक्यामध्ये आरोग्य क्लिनिक आहेत. तिथून निघालेले रुग्ण पुढील उपचारासाठी याच रुग्णालयामध्ये दाखल होतात. दरवर्षी किमान पाचशे मेडिकल कॅम्प घेऊन त्यामधून निघालेले प्रत्येक आजाराचा रुग्ण हा इथे आणून त्याला बरं करण्याचं काम केलं जातं.
या ठिकाणी कोकणातील आजपर्यंत आपण किती असे रुग्ण आले असतील, किती रुग्णाचा आपण उपचार केला असेल आणि किती वर्षापासून आपण हे हॉस्पिटल चालवत आहेत?
हॉस्पिटलला आज नऊ वर्षे झालेले आहेत, परंतु गेल्या पंधरा वर्षापासून लाखो म्हणजे कमीत कमी पन्नास लाख समाज बांधवांना आपल्यामार्फत उपचार झालेला आहे, जेणेकरून बरे झालेत. अनेक क्रिटिकल केसेस असतात. क- कल्याणमधूनही सिझरसाठी ताई आमच्याकडे इथपर्यंत येते. ठाण्यामधून रिक्षावाल्या दादाची बायकोही इथे डिलिव्हरीसाठी येते. अनेक क्रिटिकल कॅन्सरसारख्या अनेक ऑपरेशन, आता आपण बघितलं असेल की डोंबिवलीच्या एक ताई इथे कॅन्सरचे ऑपरेशन आहेत. विविध आजाराचे रुग्णही मोठ्या प्रमाणात इथे येतात. असा कुठला गाव नाही, कुठला एरिया नाही की जिथले डोळ्याचं ऑपरेशन जिजाऊ मार्फत केलं नाही. आता जे आजी कंचाडवरून आलेत, यांचा डावा डोळ्याला ऑपरेशन करायचं, मला वाटतं उद्या परवा त्यांचं ऑपरेशन होऊन जाईल. इथे एम डी फिजिशियन आहे, एम डी गायनायक आहे, एम डी पिडियाट्रिशियन आहे, सर्व प्रकारच्या सर्जनची व्यवस्था आहे. आणि ही व्यवस्था मा- इथे येणारा प्रत्येक रुग्ण हा माझ्या कुटुंबातील रुग्ण आहे. अगदी माझे आई वडील इथेच उपचार घेतात, मी इथेच उपचार घेतो, अशा प्रकारची व्यवस्था केलेली आहे. आपण पाहतोय का मोठमोठ्या रुग्णालयामध्ये लाखो रुपयाची बिलं होतात. आम्ही एकदा सांगितलं होतं एका महिला मेळाव्यामध्ये का कुठल्याही ताईला तिचा दागिना माहेरचा आरोग्यासाठी विकावा लागणार नाही, अशी व्यवस्था इथे केलेली आहे का कुठल्याही शेतकऱ्याला जमीन विकावी लागणार नाही.
इतकं मोठं प्रोजेक्ट चालवत असताना आपण स्वखर्चातून आपण करतात हे काम करत असतात, तर काही ठिकाणी आपण फंड वगैरे तुम्हाला भेटतं का, त्याच्यातून हा आधार मिळतो का?
नाही नाही, असं नाही. आपल्याकडे आपण बघतोय का हा समाज माझ्या कुटुंबासाठी मी करतोय, त्यामुळे कुठल्याही गोष्टीची मदतीची गरज नाही लागत आपल्याला.
आपण ऐकलात की ह्या पालघरच्या झडपोली या परिसरात जे आहे खाजगी रुग्णालय, या रुग्णालयात महाराष्ट्रातील जे कोकणातील अनेक भागातून जे आहे रु रुग्ण इथं येतात आणि त्याचा फायदा या रुग्णांना मिळत आहेत. एकंदरीत पाहिलं गेलं तर हा जो समाज आहे हा समाज माझा आहे आणि माझ्या समाजाला आरोग्याची गरज असल्याचं वक्तव्य निलेश सांबरे यांनी व्यक्त केलं आणि या ठिकाणी जे आहे जे आरोग्य सेवा आहे ही मिळत आहे आणि पुढेही अशीच मिळणार असं त्यांनी ही भावना व्यक्त केली आहे. कॅमेरामॅन हरीश नेगीसह Mohammad Hussain Khan, T V nine Marathi, Palghar.